लोकसभेचं मतदान होतं एक तीन लाख त्रेचाळीस हजार. विधानसभेचं मतदान झालं तीन लाख चौसष्ट हजार. काय तीन महिन्यामध्ये अठरा हजार मतं ही अधिकृतपणे वाढली. काय आणि अनधिकृतपणे ही जी सत्तावीस हजार मतं आहेत ती सत्तावीस हजार मतं वाढली. काय याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, मी तुम्हाला आता नाही ही सगळी जी यादी आहे एका घरामधली एका नंबरची, हे सगळ्यांना मी तुम्हाला पाठवलेलं आहे. काय तुम्हाला मिळालं असेल. काय एकच नाव दोन दोनदा, एकच वय, अरे काय काय तमाशा लावला का निवडणुकीचा? काय एका घरामध्ये राहुल गांधींनी ऐंशी मतदार सापडले आणि एका घरामध्ये तेराशे एकोणीस मध्ये एकशे पंच्याण्णव मतदार सापडले. हा पराभव आहे राहुल गांधीचा. आनंदीबाई जावळेकर शाळा म्हणजे मी राहत होतो त्याच्या बाजूला, काय तिथे सा तिथे सदुसष्ट लोक मतदार नोंदवले आहे. तर कधी आले सदुसष्ट मतदार? तिथे एका जोशी नावाच्या माणसाला मतदार यंत्रामध्ये फेरफार करण्यासाठी जे पैसे ठरले होते त्यातला पहिला हप्ता दोन कोटी रुपये दिला. मी इथून गेलेली गाडी, तिचा नंबर, तिथे असलेली ओमिनी, याचं वर्णन हे सगळं मी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं. काय त्यांनी साधी चौकशी सुद्धा केली नाही. एस पीने केलं, जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. काय निवडणूक आयोगाला आरोपी करायचं असेल या दोघांना पण आरोपी करणं आवश्यक आहे. पहिल्यांदा बिजागी म्हणून वीस वीस हजार रुपये दिलेले होते आणि एक मतदार नोंदवायसाठी पाचशे रुपये दिले. त्याशिवाय एवढी मतं आली का?